त्या दिवशी संध्याकाळ झाली होती. मी मात्र रिक्षातून घरी येत होते. रिक्षावाला माझ्या ओळखीचा होता, म्हणून मग मी म्हटलं की आज चहा घेऊन जावा. त्यावेळेस तो म्हणत होता नकोच, उशीर होईल. मी म्हटलं अहो चहाला किती उशीर लागतोय, लगेच मी चहा उरकते, नंतर जावा. तो म्हटला की बरं ठीक आहे. मी घरी आले. चहासाठी मी आतमध्ये गेले. तो बाहेरच बसला होता. मी विनंती केली आणि बाहेर आता रिमझिम पावसाच्या सरी बरसू लागल्या होत्या. त्यावेळेस पाऊस आलेला पाहून तो घरामध्ये आला. मी चहा नेऊन त्याला दिला. आमचं चांगलं बोलणं झालं होतं. पण तो तिथून पुढे रोजच माझ्या घरी येऊ लागला. मला पण त्याच्यासोबत बोलायला खूप बरं वाटायचं. पण एक दिवशी निम्म्या रातचं तो मला भेटण्यासाठी आला होता. अचानक तो आल्यामुळे मी पण आश्चर्यचकित झाले होते. पण ज्यावेळेस तो माझ्या घरी आला, माझ्यासोबत असं काय झालं की मी आश्चर्यचकित झाले. नक्की आमच्यामध्ये काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव साधना आहे. माझा नवरा वारलेला आता 3 वर्ष होत आलं. मी गावामध्येच मजुरी करून राहायचे. मिळेल ते काम करायचं आणि स्वतःचं घर चालवायचं एवढंच मला जमत होतं. मूलबाल नव्हतं. दिसायला एवढी मी काही देखणी होते, अगदी काळी सावळी होते. त्याच्यातच अंगानं पण सडपातळ आणि त्यामुळे एवढं कोणी माझ्याकडे लक्षच देत नसायचं. पण माझं नेहमी इकडे तिकडे जाणं येणं असायचं. त्याच्यातच आठवड्याच्या एक दिवशी मी गावामध्ये भाजी वगैरे आणि इतर माळवं विकत असायचे. त्यामुळे नेहमी मला परगावी जावं लागत असायचं. मी आमच्या इथे तसा बुधवारचा बाजार असतो. मंगळवारच्या दिवशी मी कामावरून घरी आले की संध्याकाळच्या वेळेस आमच्या तालुक्याच्या ठिकाणी एका मार्केटमध्ये जायचे. मला घरी आधी माझ्या त्या भाजीपाला आणायला खूपच तारांबळ होत असायची. तसं आमचं गाव जास्त काही खेडेगाव नाही, नेहमी कोणी ना कोणी मदतीला येत असायचं. एक दिवशी मी असाच गेले होते. त्यावेळेस एका रिक्षाची रिक्षा मी भाडोत्री केली आणि घरी सगळ्या मी घेतलेलं ते फळभाज्या घरी घेऊन आले होते. तो रिक्षावाला आमच्या गावामधलाच होता, अगदी बाजूच्याच गावामधला होता. त्याची आणि माझी एवढी सुरुवातीला काही ओळख नव्हती. मात्र मी त्याला वेळेवर पैसे वगैरे द्यायचे. साधारणतः तो 30-32मधला तरुणच होता.
आणि जेमतेम माझ्याच वयाचा होता. दिसायला खूपच देखणा धनधाकट होता. मी वागायला खूपच चांगले होते. बोलणं पण माझं खूप चांगलं होतं. त्या दिवशी ते आल्यामुळे मी त्यांना म्हटलं की आता आलाय तर तुम्ही चहा घेऊन जावा. ते नकोच म्हणत होते, पण मी म्हटलं नाही अहो, वातावरण खूपच थंड झालं आहे आणि चहा तर घ्यावाच लागेल. मी विनंती केल्यानंतर ते म्हटले की बरं ठीक आहे. पहिल्यांदाच ते एवढा उशीर थांबले होते. मी चहा करण्यासाठी गेले. ते बाहेर होते. मात्र रिमझिम पावसाच्या सरी येऊ लागल्या आणि मी त्यांना आत येऊन बसायला सांगितलं. दबक्या पावलांनीच ते घरामध्ये आले आणि म्हटले की तुमच्या घरात कोणी नसतं का दुसरं? माझं घर खूपच साधं होतं. घरामध्ये मी खूपच व्यवस्थित नीटनेटकेपणा ठेवत होते. त्यावेळेस मी म्हटलं नाही का हो? नाही, मी खूपदा प्रत्येक आठवड्यात तुमच्या इथे आलो, मात्र घरी तुमच्या कोणीच दिसत नाही आणि तुमचे मालक कुठे असतात? त्यावेळेस मी म्हटलं की ते बघा, बाजूलाच असलेला त्यांचा लावलेला फोटो दाखवत मी म्हटलं की अहो, 3 वर्षापूर्वीच ते वारलेत, मी एकटीच राहते. हे ऐकून ते आश्चर्यचकित झाले. तुम्ही एकटी बाई पण स्वतः कसं काय राहता? मी म्हटलं त्याच्यात काय आहे एवढं, मला सवय आहे. आणि तुमचे सासू सासरे? मी म्हटलं की सासू सासरे माझ्याजवळ नाही राहत. माझी नणंद दीर दुसऱ्या गावाला असतात आणि ते तिकडे येत असतात. कधीतरी माझी भेट घेण्यासाठी येतात, मात्र अशी मी एकटीच असते. हे ऐकून ते आश्चर्यचकित झाले. खरंच तुम्हाला मी मानलं, असं त्यांनी थोडंसं मला प्रेमाने म्हटले. मी त्यांना चहा दिला, तसा चहाच त्यांना भाजला. मी म्हटलं अहो दमाने. मी लगेच गेले आणि पाणी दिलं त्यांना. त्यांनी पाणी घेतलं, मात्र त्यांच्या हाताला चहा भाजला होता. एका पेल्यामध्ये मी त्यांना चहा दिला होता. कसा तरी सर करून आवाज काढत त्यांनी चहा घेतला. मी म्हटलं की तुम्हाला जेव्हा मी फोन करेन तेव्हा येत जावा, कारण की माझी तर खूपच तारांबळ होते. कधी कधी रात्री खूप उशिरापर्यंत मला तिथे मार्केटमध्येच थांबावं लागतं. ते मला म्हटले तुम्ही आजपासून अगदीच निसंकोच राहावा. तुम्ही जेव्हा फोन कराल तेव्हा मी येत जाईन, त्याच्यात काय नाही. आता तुमच्यासोबत चांगली ओळख झाली. मी म्हटलं की बरं ठीक आहे. त्यावेळेस ते जायला निघाले. मी माझ्याजवळचं पैसे काढले आणि त्यांना हाक मारली, अहो पैसे तरी घ्या. मी त्यांच्या पाठीमागे रिक्षापर्यंत आले. त्यावेळेस ते म्हटले की पैसे काय कुठे पळून चाललेत का, देचाल की तुम्ही. मी म्हटले नाही, तसं नाही, तुम्ही एवढं माझ्यासाठी आला म्हटल्यावर मी देऊच शकते. मी माझ्याजवळचे पैसे काढले आणि त्यांना दिले. त्यावेळेस माझा स्वभाव पाहून त्यांना खरं तर खूपच बरं वाटलं.
त्यावेळेस ते म्हटले, बरं येतो. मी म्हटलं की हो. ते जात होते, मात्र त्या रिक्षाच्या आरशातून ते मलाच पाहत होते. मी असलेलं सगळं ते घरामध्ये ठेवलं आणि आता पाऊस पण चांगला जोर धरू लागला होता. ते गेल्यानंतर स्वतःपुरतं मी जेवण केलं आणि निवांत झोपी गेले. आज मात्र खूपच कंटाळा आला होता आणि उद्या सकाळी लवकर बाजारात जायचं होतं, त्यामुळे मी लवकरच आराम करायची. आणि तसं घरामध्ये न TV होतं न काय होतं, त्याच्यात मी कोणाच्या घरीसुद्धा जात नसायचे. आणि जेवलं की मला लगेच माझे डोळे पेंगतात. मी झोपी गेले. सकाळी लवकर उठून मी आठवड्या बाजारासाठी गेले होते. दुपारपर्यंत माझी निम्मी तर भाजी विकली गेली होती. त्याच्यातच काल ज्याची माझ्याशी ओळख झाली होती तो रिक्षावाला ड्रायव्हरच बाजारामध्ये आला होता. हातामध्ये त्याच्या एक पिशवी होती आणि त्याने मला पाहताच माझ्याजवळ आला. त्यावेळेस तो म्हटला की काय चाललंय? मी म्हटलं काय नाही चाललंय ना. त्याला पाहून काय माहीत मला खूप बरं वाटलं. मी म्हटलं अहो काल तुम्हाला नाव विचारायचंच विसरून गेले. त्यावेळेस तो म्हटला की मी सचिन आणि तुम्ही? मी म्हटलं की साधना. त्यावेळेस माझ्याकडची भाजी त्याने घेतली. मी मात्र त्याच्यासाठी थोडीशी कमीनंच भाजी लावली होती. तो म्हटला की बरं चालतंय, भेटू मग नंतर, आता भेट तर आपली होतच राहील. मला माहिती नव्हतं की त्याचं घर वगैरे कुठं आहे. दुसऱ्या दिवशी मजुरी करण्यासाठी मी जात असायचे, पण दुसऱ्या दिवशी दुपारी मी शेतामध्ये काम करत असताना माझ्या मोबाईलवर त्यांचा फोन आला. मी पण आश्चर्यचकित झाले की ह्यांना फोन कसा काय केला. त्यावेळेस मी म्हटलं की बोला की काय म्हणताय. त्यावेळेस ते मला म्हटले काही नाही, आता इथूनच तुमच्या गावावरून जात होतो, घरासमोरून. मला वाटलं की तुम्ही घरी वगैरे आहेत का. त्यावेळेस मी म्हटलं की अहो नाही, मी कामावरती आले आहे, थोड्या वेळाने सुटेल 4-5 वाजता मी काम. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही कुठे चाललात. त्याने आमच्या गावाच्या पुढचं गाव सांगितलं आणि येताना मी एकटाच आहे निवांत, मग येताना मला थोडासा उशीरच होईल, त्यावेळेस तुमची भेट घ्यायला येतो असं ते मला म्हटले. मी म्हणते चालते ना. मी त्यांना म्हटलं की जाताना या मग नक्की. ते म्हटले हो. मी नंतर घरी गेले. त्या दिवशी खूपच मला बाई गं कंटाळा आला होता, तरी पण मी घरी गेले आणि सगळं घरातलं व्यवस्थित आवरलं, सगळं व्यवस्थित ठेवलं. ते येणार आहेत म्हणून लवकरच मी आज स्वयंपाक केला.
बरोबर त्यांच्या रिक्षाचा आवाज आला आणि मी ओळखलं तेच आहे सचिनराव. मी भाकऱ्या करत होते, तशीच घराच्या बाहेर गेले. त्यावेळेस ते म्हटले की अहो आलात का? त्यावेळेस ते म्हटले की हो या ना. माझे हात सगळे भरले होते. लगेच मी हात धुतला आणि त्यांना पाण्याचा तांब्या दिला. रोजच्यापेक्षा आज मात्र निराळे दिसत होते. त्याने टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घातले होते. कपडे त्यांचे थोडेसे खराब झाले होते. मी त्यांना पाणी दिलं आणि बसायला सांगितलं. थांबा चहा ठेवते. ते म्हटले की चहा नको, चहाच घेऊन आलोय आता. मी म्हटलं अहो थोडासा, तर ते म्हटले नकोच, मग जेवणच करा, जेवण मी तयार करून ठेवलं आहे. अहो जेवायला कशाला असं ते नको म्हटले, पण मी त्यांना विनंती केली. मी जेवणाचं ताट वाढलं. आता संध्याकाळचे 6-6:30 झाले होते. दिवस अगदीच खाली ढळायला लागला होता. त्यांनी मला पण विनंती केली. आम्ही दोघांनी सोबत जेवण केलं. चांगलाच पाहुणचार झाला होता आणि मी म्हटले इकडे काय घेऊन गेला होता? त्यावेळेस ते म्हटले की काय नाही, शेतातलं खत होता, ती खताची पोती घेऊन गेलो होतो, धान्याची का. त्यावेळेस मला काही त्यांचं बोलणं समजलं नाही. मग काय आता भेट तर होतच राहील. मी एकटी होते त्यामुळे ते म्हटले की तुम्ही एकटा आहे म्हणून, नाहीतर मी कशाला इकडे आलो असतो. असंही तुम्ही अनोळखी होता, एखाद्यांच्या घरच्यांना आवडत नाही की असं डायरेक्ट आलेलं. मी म्हटलं नका तुम्ही काळजी करू, तुम्हाला बोलणारं इथे कोणीसुद्धा नाही, माझ्याच मनाची मी राणी आहे. आम्ही बोलत होतो, ते बाजूला बसले होते आणि मोबाईलमध्ये सारखंच पाहत होते. सारखंच त्यांच्या मोबाईलवरती कोणाचा तरी फोन यायचा आणि ते फोनवर बोलण्यासाठी खूपच असंच बाजूला जात होते. मी म्हटलं कोण, बायकोचा फोन येतोय का? त्यावेळेस ते म्हटले नाही हो, कशाची बायको. मी म्हटलं का? अहो माझं अजून लगीनच नाही झालं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं काही पण नका म्हणू, असं नाही वाटत. ते म्हटले की हो खरंच, मी कशाला खोटं बोलेन, खरंच माझं लग्न नाही झालं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. अहो एवढे दिसायला देखणे आणि धनधाकट, चांगल्या चांगल्या तरुणाला फिकी पाडाल तरी लग्न नाही. हां आता नाही झालं तर काय करायचं? मग काय, तेव्हापासून आमची आणि त्यांची चांगलीच मैत्री होऊ लागली. रोजच ते घरी यायचे, पण त्या दिवशी रात्री खूप उशिरा ते माझ्या घरी आले होते आणि मला तर माहिती पण नव्हतं की ते माझ्या घरी येणार आहेत ते.
अचानकच ते माझ्या घरी आले. त्या दिवशी त्यांनी रिक्षा आणली नव्हती. मी म्हटलं की काय हो, अचानक असं घरी? त्यांनी दरवाजा वाजवल्यानंतर मी दरवाजा उघडून अगदी दारामध्येच होते. त्यावेळेस ते म्हटले की अहो काय सांगू, रिक्षा तिकडे बंद पडली आणि मग आता ह्यावेळेस घरी जाणं काय कठीणच होतं. म्हटलं तुम्ही जवळ आहात तर तुमच्याकडेच यावं. फोन लावला तुम्हाला पण काही उचललं नाही. मी म्हटलं की मी झोपले होते आणि लक्षच दिलं नाही. बरं या आता मध्ये घरामध्ये आणि रिक्षा कुठे लावली? त्यावेळेस ते म्हटले की होतं इथेच ओळखीचं व्यक्ती, त्यांच्या घरी लावले आहे. मी त्यांना बोलले आणि आत यायला सांगितलं. जेवला की नाही तुम्ही? हो जेवलो होतो आणि घराकडेच निघालो होतो, पण रिक्षानेच काम लावलं. मी या म्हटलं घरामध्ये. घरामध्ये घेतलं आणि मग काय, संध्याकाळी किती वाजले होते हे सुद्धा मला माहिती नव्हतं, पण संध्याकाळी सगळीकडे सामसूम झाले होते. घरी मात्र मी माझा एकटी असले की गाऊन घालायचे. आज मी गाऊनमध्ये खूपच देखणी दिसत होते असंच मला वाटू लागलं, कारण की सारखे टक लावून ते माझ्याकडेच पाहत होते आणि मला निहाळत होते. त्यांचं हे पाहून मी खूपच लाजले. जास्त काही मी लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे. बोलता बोलता ते मला म्हटले की तुमचं मात्र घर जवळ आहे हे बरंच आहे मला. गाडी बंद पडली हे चांगलंच झालं. मी म्हटलं का हो, असं का म्हटलात? त्यावेळेस ते म्हटले की नाही, आम्हाला पण तुम्हाला बघायला भेटलं तेवढंच. मी म्हटलं की होय का? ते म्हटले अहो महिनाभर इकडे येणंच नाही आणि त्याच्यातच तुम्ही पण फोन करत नाही. मी म्हटलं अहो नाही तसं, मला फोन करायचा होता, पण म्हटलं की तुम्ही कुठे असता आणि कुठे नाही. तुम्ही खूपच आज देखणं दिसताय असं त्यांनी मला प्रेमाने नावाजलं. मी मात्र त्यांच्या ह्या बोलण्याला खूपच लाजले. त्यावेळेस बोलता बोलता ते म्हटले की आम्हाला तर काय लांबूनच नुसतं पाहायला मिळते, बाकीचं काही तर नाहीच. मी म्हटलं काय पाहिजे तुम्हाला? ते म्हटले की आम्हाला जे पाहिजे तुम्ही थोडीच देणार आहात. आम्ही काय बोललो तर लगेच तुम्हाला राग येईल की. मी म्हटलं की राग नाही येणार मला, तुम्ही बोलून तर बघा. त्यावेळेस ते म्हटले खरंच की काय? मी म्हटलं हो. घरामध्ये लाईट होती, त्याच्यामुळे सगळं स्पष्ट दिसत होतं. ते हळूच माझ्या शेजारी आले आणि म्हटले की आम्हाला तर तुम्हीच पाहिजे प्रेम करण्यासाठी. हे ऐकून बाई गं मी लाल गुंद झाले. मला वाटलंच होतं की हे असंच काहीतरी म्हणतील, पण गेल्या काही काळापासून मला पण त्यांचं माझ्याजवळ असणं खूपच आवडू लागलं होतं. त्यांचा स्वभाव पण खूपच प्रेमळ होता आणि मला खूपच त्यांनी आधार दिला होता. नकळत मी पण त्यांच्याकडे ओढली जात होते.
मग काय, त्यांनी मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं प्रेम करू लागले आणि मी पण त्यांना पूर्ण साथ देऊ लागले. घरामध्ये तो रिक्षाचा ड्रायव्हर आणि मी, आमचं रात्रभर प्रेम मात्र चांगलंच खुलत गेलं. न त्यांना काही माझी प्रेमाची कमतरता मी भासून दिली ना त्यांनी मला. रात्रभर एकमेकांच्या मिठीमध्ये सगळी रात्र घालवली. पण तिथून पुढे आमचं भेटणं रोजच होऊ लागलं, रोजच होत गेली. आज ह्या गोष्टीला बरेच वर्ष झालं, मात्र तो आणि मी कायमच सोबत असतो आणि आमची प्रेम मात्र अजूनच फुलत गेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.